सर्व विद्यार्थी व पालक मित्रांना नमस्कार. आज आपण स्क्रीनवर एक पत्र पाहत आहोत. एक महत्त्वाचं पत्र आहे. जे विद्यार्थी स्टेट बोर्ड, महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्ड वर्ग 11वी आणि 12व्या वर्गात शिक्षण घेत आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जे पत्र आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे जे दिनांक 23 ऑगस्ट 2024चे पत्र आहे. हे जे पत्र आहे, विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, त्यासोबतच सर्व विभागीय मंडळे, आपल्या महाराष्ट्र राज्यात जे एकूण 9 विभागीय मंडळे आहेत, त्या सर्वांसाठी हे पत्र आहे. या पत्राचा विषय आपण बघून घेऊया. सर्वात महत्त्वाचा विषय, ज्यामध्ये योग्यता प्रमाणपत्र किंवा समकक्षता यामध्ये एकसूत्रीपणाच्या कार्यवाहीबाबत हे महत्त्वपूर्ण पत्र दिलेलं आहे. आता योग्यता प्रमाणपत्र म्हणजे काय? योग्यता प्रमाणपत्र, ज्याला आपण इलिजिबिलिटी सर्टिफिकेट म्हणतो. जेव्हा आपण एकतर CBSE किंवा ICSE बोर्डातून जर आपण महाराष्ट्र राज्य या स्टेट बोर्डामध्ये वर्ग 11वी किंवा वर्ग 11वी सोबतच वर्ग 12वीमध्ये जर आपण प्रवेश घेतला असेल, तर आपल्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची योग्यता प्रमाणपत्र किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेट बनवावी लागते. आता ही जी योग्यता प्रमाणपत्र आहे किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे, याबाबत जो महत्त्वपूर्ण एक का म्हणतो आपण पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये संदर्भ दिलेला आहे. 19 जुलै 2024 रोजी जी परीक्षा समिती यांची सभा झाली होती, त्याचा संदर्भ आहे. त्यासोबतच राज्यमंडळ कार्यालयाचे 2 ऑगस्ट 2024 रोजीचे पत्र असं या संदर्भामध्ये दिलेलं आहे. दोन संदर्भ दिलेले आहेत. तर यामध्ये नेमका काय आहे आपण बघूया. पत्र खूप मोठं आहे, पण आपण प्रयत्न करूया की थोडक्यात आणि व्यवस्थितपणे सर्व पालकांना, सर्व शिक्षकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना समजेल या पद्धतीने आपण या पत्राचा आपण खुलासा करूया किंवा अर्थ समजूया. सर, पत्रामध्ये लिहिलं आहे की उपयुक्त विषयाच्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की भारतातील व भारताबाहेरील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यकक्षेत असलेल्या उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी योग्यता प्रमाणपत्राचा अर्ज, ज्यालाच आपण काय म्हणतो, इलिजिबिलिटी सर्टिफिकेट म्हणतो, व त्याबाबतची कार्यवाही ही सर्व विभागीय मंडळामध्ये एक समान असणे आवश्यक असल्याने सदर विषय 19 जुलै 2024 रोजीच्या परीक्षा समिती सभेत निर्णयार्थ सादर करण्यात आला असता खालीलप्रमाणे ठराव पारित करण्यात आला आहे. आता या ठरावामध्ये काय नेमका झालेला आहे ते आपण बघूया.
पुणे विभागीय मंडळ कार्यालयात कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत दिनांक 6 ऑक्टोबर 2023 रोजी सविचार सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेमध्ये कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी योग्यता प्रमाणपत्र अर्ज मंडळाच्या वेबसाईटवर विहित शुल्क आकारून उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी केली आहे. आता ही मागणी का केली आहे? तर मागच्या वर्षीपर्यंत ही जी इलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे किंवा जी योग्यता प्रमाणपत्र आहे, ही ऑफलाईन पद्धतीने आपण बोर्डामध्ये जात होतो, त्यांचे फॉर्म घेऊन येत होते. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी? तर जे विद्यार्थी CBSE किंवा ICSE बोर्डातून वर्ग 11वी किंवा वर्ग 12वीला महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे, त्यांचे ऑफलाईन जे अर्ज होते ते भरले जात होते आणि त्यानंतर योग्यता प्रमाणपत्र किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेटची कार्यवाही करण्यात येत होती. आता यामध्ये पुढे असे सांगितलं आहे, कारण की आपण एक एक ओळ किंवा एक एक शब्द जर वाचला तर वेळ लागेल. यामध्ये असं सांगितलं आहे की पूर्वीची जी पद्धती होती किंवा जी ऑफलाईन जी पद्धती होती, यामध्ये काय करायचं की जे कनिष्ठ महाविद्यालयीन कर्मचारी होते किंवा उच्च माध्यमिक शाळेचे जे कर्मचारी होते, त्यांना पुन्हा पुन्हा मंडळामध्ये जावं लागत होते. त्यामुळे त्यांचा वेळ वाया जात होता, खर्च जास्त लागत होता. त्यासोबतच जो काही मंडळ आहे, विभागीय मंडळ आहे, त्याला अर्जाची छपाई करावी लागत होती. हे सर्व बाबी कुठंतरी एक वेळ खाऊ होत्या, पैसे लागत होते. ही वेळ वाचवण्यासाठी, पैसे वाचवण्यासाठी आणि एक ऑनलाईन पद्धतीने अगदी काय म्हणतो आपण, सुलभ रीतीने विद्यार्थ्यांची सर्व काही योग्यता प्रमाणपत्राची किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेटची प्रोसेस करण्यासाठी या वर्षीपासून म्हणजे 2025पासून जे विद्यार्थी फेब्रुवारी मार्च 2025 ला परीक्षेला बसणार आहेत किंवा त्यानंतर परीक्षेला बसणार आहेत, कारण की जे विद्यार्थी वर्ग 11मध्ये आहेत ते 2026मध्ये परीक्षेत बसतील. ज्या विद्यार्थ्यांनी वर्ग 12वीमध्ये या इलिजिबिलिटीसाठी किंवा योग्यता प्रमाणपत्रासाठी जे अप्लाय करणार आहेत ते 2025 फेब्रुवारी मार्च परीक्षेमध्ये बसणार आहेत. तर अशा विद्यार्थ्यांची जी योग्यता प्रमाणपत्र आहे आणि त्यासाठी लागणारे जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत, आपण कागदपत्रेसुद्धा पाहणार आहोत की कोणकोणती ऑनलाईन कागदपत्रे आपल्याला सर्व ऑनलाईन पद्धतीनेच जमा करायची आहेत. तर सर्व ऑनलाईन स्वरूपात स्वीकारले जाणार आहेत आणि सदर अर्जाचा नमुना मंडळाच्या एक वेबसाईट पण, मंडळाची वेबसाईट दिलेली आहे, mahhsscboard.in या संकेतस्थळावर सर्व उपलब्ध करण्यात आलेलं आहे. यानंतर भारतातील विद्यार्थ्यांसाठी नियमित शुल्क किती, भारताबाहेरील विद्यार्थ्यांसाठी किंवा परराज्यातील विद्यार्थ्यांसाठी शुल्क किती, ही शुल्क इथं दिलेली आहे. तर ही जी शुल्क आहे, तुमच्या प्रत्येक महाविद्यालयातील जे काही कर्मचारी आहेत किंवा कनिष्ठ महाविद्यालयातील जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या कडून आपणास येईल की एवढी एवढी शुल्क आपल्याला भरता येईल. तर काय करायचे की ऑनलाईन सर्व पद्धतीने भरायची आहे आणि ऑनलाईनच जे तुमचे डॉक्युमेंटेशन तुम्ही अपलोड करणार आहात, सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते PDF स्वरूपामध्ये तुम्हाला अपलोड करावे लागतील. आणि हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स तुम्हाला सर्व काही ऑनलाईनच चेक होतील आणि ऑनलाईनच चेक केल्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने इलिजिबल किंवा not eligible, आपण इथं याला अंडरलाईन करूया, इलिजिबल किंवा not eligible अशा स्वरूपामध्ये आपल्याला काय करायचं, सेरा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच द्यायचा आहे. आता यामध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की हे सेरे देताना विभागीय मंडळ स्तरावर योग्यता प्रमाणपत्रासाठीचे जे अर्ज आहेत ते मेकर किंवा चेकर पद्धतीने तपासायचे आहेत. तुमच्यासाठी यामध्ये मेकर किंवा चेकर यांची काय म्हणतो नियुक्ती करण्यात येईल आणि ते सर्व ऑनलाईन पद्धतीने तपासतील. आणि ऑनलाईन पद्धतीने आपले जे काही ऑनलाईन अर्ज आहे, ऑनलाईन अर्जासोबत जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत किंवा जे आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर आपल्याला पात्र किंवा अपात्र ते आपल्याला ऑनलाईनच कळेल. आणि त्यानंतर समजा जे जर आपण ऑनलाईन याच्यामध्ये जर आपण पात्र असलं तर आपल्याला इलिजिबिलिटी सर्टिफिकेट तयार होऊन संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होईल. म्हणजे आता कोणत्याही कनिष्ठ महाविद्यालयाला त्यांच्या विभागीय मंडळामध्ये जाण्याची गरज राहणार नाही, कारण की सर्व जी प्रोसेस आहे ही ऑनलाईनच होणार आहे. आणि ऑनलाईन समजा जर आपण पात्र ठरले तर त्या पात्र ठरल्यानंतर आपली जी काही इलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे तीसुद्धा आपण ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहोत त्यांच्या लॉग इनमध्येच ही उपलब्ध होईल. आणि समजा जर काही त्रुटी असली किंवा काही कमतरता असली कागदपत्रामध्ये ते सुद्धा आपल्याला ऑनलाईनच समजेल, जेणेकरून आपण त्यांची काय करू शकतो, पूर्तता करू शकतो. तर आता हे सर्व त्याच्यामध्ये हेच लिहिलेलं आहे की जी ऑनलाईन शुल्क आहे हे ऑनलाईन शुल्क आपल्याला ऑनलाईनच पद्धतीने भरणे आहे. तर त्यामध्ये debit card, credit card, UPI, net banking हे सर्व आपल्याला जे मोड आहेत, पेमेंटचे जे मोड आहेत यांचा उपयोग करता येईल. आणि त्यानंतर असं सुद्धा म्हटलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीने शुल्क जमा केल्याबाबतची पोचपावतीसुद्धा कनिष्ठ महाविद्यालयांना त्यांच्या लॉगिनमध्येच प्राप्त होईल. आपल्याला कसल्याही प्रकारची इकडे तिकडे जायची गरज राहणार नाही. त्यानंतर ऑनलाईन शुल्क भरताना ठराविक विद्यार्थ्यांना सिलेक्ट करून शुल्क भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता ही जी सुविधा आहे ही कोणत्या तारखेपासून सुरू झालेली आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत याची तारीख आहे हे सुद्धा आपण समोर बघूया.
तर इथं असं म्हटलेलं आहे की यापूर्वी जे सर्व काही जी प्रक्रिया व्हायची ती सर्व ऑफलाईन पद्धतीने व्हायची. जे आपले जे काही कागदपत्र आहेत त्यांची आपण हार्ड कॉपी बनवत असो किंवा झेरॉक्स वगैरे आपण तयार करायचो. पण आता ही ऑनलाईन कागदपत्रे आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच द्यायची आहेत, PDF स्वरूपामध्ये द्यायची आहेत आणि ही सर्व जी कागदपत्रे आहेत जी आपण PDF स्वरूपात देत आहोत, हे सर्व कागदपत्रे योग्य असल्याची खात्री कनिष्ठ महाविद्यालयाने करायची आहे आणि परिपूर्ण प्रस्ताव असणाऱ्या विद्यार्थ्यांचे अर्ज कनिष्ठ महाविद्यालयांनी विभागीय मंडळाकडे सादर करायचे आहेत. योग्यता प्रमाणपत्राचा अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे, त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही याची नोंद घ्यावी. पुन्हा पुन्हा असं लिहिलेलं आहे की यावर्षीपासून ही सर्व जी प्रक्रिया योग्यता प्रमाणपत्राची किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेटची ही ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे, त्यामुळे ऑफलाईन कोणत्याही प्रकारचे जे अर्ज आहे ते स्वीकारले जाणार नाही. त्यानंतर इथं असं पण लिहिलेलं आहे की याची जी अंमलबजावणी आहे ही 26 ऑगस्ट 2024पासून सुरू झालेली आहे. ती केव्हापर्यंत डेट आहे तीसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. तर यामध्ये जे काही फॉरेन स्टुडंट्स आहेत, ह्या जे अपेंडिक्स ए आहे हा स्पेशली फॉरेन स्टुडंट्ससाठी आहे आणि फॉरेन स्टुडंट जनरली खूप मोजके असतात किंवा नाहीच्या बरोबर असतात. पण जे काही फॉरेन स्टुडंट असतील त्यांना या प्रकारचे अपेंडिक्स ए भरून द्यायचे आहे. जे फॉरेन स्टुडंट्स नाहीत त्यांच्यासाठी हा लागू होणार नाही. इथं ॲड्रेस, सिग्नेचर हे सर्व काही दिलेलं आहे, फॉर्म दिलेला आहे. आता यामध्ये बघा स्पष्ट लिहिलेलं आहे की इन्स्ट्रक्शन टू the candidate कशासाठी, applying for the eligibility certificate, त्यांच्यासाठी काही इन्स्ट्रक्शन्स आहेत. तर त्यांना डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील. आता हे जे आहेत हे 11वी आणि 12वीसाठी आहे, 10+2साठी आहे. तर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील, तर application form for eligibility certificate prescribe by the divisional board, जे डिव्हिजनल बोर्डनी जो ऑनलाईन फॉर्म दिलेला आहे तो भरणे. त्यानंतर आपल्याला 10वीची मार्कशीट देणे आहे. समजा जर आपण 11वीमध्ये इलिजिबिलिटी सर्टिफिकेटसाठी किंवा योग्यता प्रमाणपत्रासाठी जर अप्लाय करत असू तर 10वीची आपल्याला मार्कशीट द्यायची आहे. 12व्या वर्गासाठी जर करत असू तर 11व्या वर्गाचं आपल्याला मार्कशीट द्यायचं आहे. पासिंग सर्टिफिकेट द्यायचं आहे, प्रोव्हिजनल पासिंग सर्टिफिकेट सुद्धा चालेल 11वी आणि 12वीसाठी. त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा लागेल. जी CBSE किंवा ICSE बोर्डाचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मायग्रेशन सर्टिफिकेट जी ओरिजिनल हवी. त्यानंतर फॉरेन स्टुडंट जर असतील, आत्ताच आपण बोललो, त्यांच्यासाठी अपेंडिक्स ए लागणार आहे. त्यानंतर अंडरटेकिंग एक लागणार आहे. त्यानंतर जे मार्क्स व्हेरिफिकेशन आहे ते सर्टिफिकेट लागणार आहे. आणि यासोबतच अजून काय कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील हे नक्कीच तुमचे जे काय म्हणतो महाविद्यालयाचे जे कर्मचारी आहेत ते तुम्हाला नक्की कळवतील. तर यामध्ये शेड्यूल दिलेला आहे. अगोदरची जी फीस होती आणि आताची जी फीस आहे याच्यामध्ये वाढलेली आहे. यामध्ये बघा, विथ रेग्युलर फी आपण बघू शकतो की 16 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर दिली होती, पण ही तारीख वाढून आता 30 सप्टेंबर एवढी झालेली आहे. जी 15 सप्टेंबर होती ती 30 सप्टेंबर झालेली आहे. नवीन आपण बघूया. आपण इथं बघू शकतो की नियमित शुल्कासह जे आहे, नियमित शुल्कासह योग्यता प्रमाणपत्र अर्ज स्वीकारणे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत आहे. परदेशी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 30 सप्टेंबर आहे. त्यानंतर विलंब शुल्क जे आहे हे 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत विलंब शुल्क आकारली जाईल. परदेशी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विलंब शुल्क 30 नोव्हेंबरपर्यंत इथं दिलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या फीस आहेत. जुन्या फीस कोणत्या होत्या, नवीन फीस किती आहे, हे सर्व इथं दिलेलं आहे. आपण आपल्या महाविद्यालयाने दिलेल्या सूचनेनुसार किंवा आकारलेल्या फीसनुसार त्याप्रमाणे आपण फीस काय करू शकता, पे करू शकता. यानंतर समजा खूपच जर उशीर झाला तर कागदपत्रांची पूर्तता प्रतिदिन सुद्धा ते चार्ज करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अतिविलंब शुल्क इथं सुद्धा देण्यात आलेली आहे. तर सदर जे गोष्ट आहेत, ह्याच ज्या बाबी आहेत ह्या मराठीमध्ये सुद्धा पुन्हा पुन्हा देण्यात आलेल्या आहेत. आपण सर्व जे काही कागदपत्रे आहेत, कागदपत्रे तुमच्या महाविद्यालयाकडून नक्की कळवले जातील किंवा माझ्या ज्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब करा, शेअर करा. याचे जे काही या लिंक दिलेली असेल, या लिंकमध्ये सुद्धा आपण सदर जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन आपण बघू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी, सूचनांसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. जास्तीत जास्त जे विद्यार्थी 11वी आणि 12व्या वर्गामध्ये जे इतर बोर्डातून महाराष्ट्र बोर्डामध्ये ज्यांनी प्रवेश घेतला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा, जास्तीत जास्त शेअर करावा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावा. आपण आपली काळजी घ्यावी, अभ्यासाकडे लक्ष द्यावे. तुर्तास एवढेच. नमस्कार.